विज्ञानवादी दृष्टिकोन आपल्या संस्कृतीचे विशेष आहे. आम्ही पंचमहाभूतांची, निसर्गाची, प्राणी, पशु पक्षी यांची पूजा करणारी माणसे आहोत. कारण आमच्या संस्कृतीतील सण उत्सव निसर्गावर आधारित आहेत. प्रत्येक गोष्टीमागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. म्हणूनच विज्ञानवादी दृष्टिकोन जागृत करूयात. प्रत्येक गोष्टी पाठीमागचे विज्ञान ओळखूयात. स्पर्धेत टिकायचे असेल तर विज्ञानाची दृष्टी आवश्यक आहे. म्हणूनच डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले. प्रारंभीचे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, त्या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा. चारा चरुनी शेण होतसे शेणाचे खत पिका, पीक पेरता फिरुनी सारा चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर इतके विसरू नका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. अणुरेणूंची अगाध दुनिया दृष्टीच्या पार, सूक्ष्म जीव दृश्य किरण ही भवती फिरणार. या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे, बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडून उरे. विज्ञानाची दृष्टी वापरा स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा.
झापड लावू नका, जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका, उलगडण्याला शिका, उलगडण्याला शिका, उलगडण्याला शिका.